आम्हाला संधास मध्ये बसलो काय जर भाषा काय पद्धत आहे का बोलायची ही सुस्कृतपणा तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का ह्या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही मला सुद्धा बोलली माधव राज्यसभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असल त्यांच्या ताईला इचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आई बापाला इचारा माझ्या आई बापाला पण माहित आहे दादा माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या बायकोरी आई बापाने काय केले तुम्हाला काय बोलले का मी तरी काय भरलोय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याचे पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असता तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात असाल आणि तुम्ही म्हणता त्या माझ्या गावच्या सभेमध्ये हे त्या राजा राऊत राजेंद्रराव त्याच्या दाराचा आगाय कसा बघायला दा दादा साथी, साथी, ले ले बगा। बगा। मी पण छत्रपतीचा मावळ आहे माझ्या पण कराण्यानं या हिंदू स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्त सांगलेलं माझं इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी कुमकुमी जर असाल तर राजा रावताच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती फडणवीस तुम्ही म्हणत नाही महायुती सरकारचं म्हणतो शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठीचे आहेत फडणवीस साहेब ब्राह्मणाच्या हस्ते असू द्या अजितदादा पण मराठीचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या गरजोळ पोरांसाठी लढत आहात चाल इमानदारी या प्रश्नाची जर उत्तर या महागाविकास आघाडीला तुम्ही एक झुक्त माप दिले लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे गौरव मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखी कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो आजी दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा गौरवचा आपला अधिकाऱ्यांकडनं पण तुम्ही ह्या अधिकाऱ्यांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या अधिकाऱ्यांकडनं आणायची जबाबदारी माझी आज जर ह्या ठिकाणी नाही लिहून दिलं तर राजकारणापासून राज आले फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं बरे दहा वीस एकर जमीन राहिली तरी चालत आखी इष्ट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घेऊन पाणी पिऊ आणि

त्यांना सहाय मागतो जर नाही सह्या तर येतो राजेंद्र राजकीय संन्यास जाहीर करतो हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त साधणार घरा नाही आणि खडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येईल तर राजा भाऊ म्हणतात मला काय परिणाम होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊ कधी माझं डोकं पिरू नका तुम्ही एवढे खास तुटून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छरणी नतमस्तक होऊन माझं मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पांडे चौकामध्ये फाशी घेईल अशा पद्धतीचं जाहीर अभिवाचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त द्यायचं आणखीन पण प्याळा भरवेल खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भरवा हो लागल की राजाभाऊ रोच चॅलेंज आहे गोवन मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्टे राजा रोह छान